मुंबईच्या दहिसर परिसरातील एका महाविद्यालयीन तरुणीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम आयडी तयार करून अश्लील मेसेज प्रसारित करणाऱ्या आरोपीला कर्नाटकातील सांदूर येथून अटक करण्यात आले. शुभम कुमार सिंग याने शंभरहून अधिक बनावटी ईमेल आणि अकरा इंस्टाग्राम आयडी तयार केल्याचे तपासात उघड झाले. त्याच्या मोबाईलमध्ये तेरा हजार पाचशे महिला आणि मुलींचे फोटो आढळले. तो महिलांना अश्लील मेसेज पाठवून ब्लॅकमेल करत असे. नकार दिल्यास बनावटी प्रोफाईलवरून बदनामी करायचा. त्याच्यावर IT कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तेरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
एक दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच गुन्हा दाखल कर केल्यानंतर यातील अ, अज्ञात आरोपी यांनी तिच्या इंस्टाग्राम इंस्टाग्राम अकाउंटला एक बोगस इंस्टाग्राम अकाउंट तयार केले व त्याचा I D तयार करून त्यावर अश्लील मेसेज त्याला पाठवत होता. ते- त्याबाबत अ, यातील P A P I Dandge यांनी फेसबुक व इतर समाज माध्यमांशी कॉन्टॅक्ट करून त्या त्याचे नाव पत्ता मिळाला. तो त्याचं नाव शुभम कुमार मनोज सिंग, उमर वर्ष पंचवीस, राहणार बिहार. तो सध्या कर्नाटक येथे सानंदा येथे वॉचमनचे काम करतो आहे. त्यांनी दिल्ली दिल्ली येथे soft software skill computer training program diploma केलेला असून त्याबाबत अ, त्याला संपूर्ण माहिती आहे. त्याच्या अ, कडून जो मोबाईल आपण डिटेक्ट केलेला आहे त्यामध्ये शंभर वेगवेगळ्या महिला व अ, मुलींच्या नावाने बनावट ईमेल अकाउंट I D वापरल्याने व वेगवेगळ्या महिलांचे अकरा बनावट इंस्टाग्राम I D तयार करून त्यावर ते वापरत असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर त्यांना अश्लील मेसेज व व्हिडिओ पाठवत होते. त्याचप्रमाणे त्याच्या मोबाईलमध्ये तेरा हजार पाचशे फोटो स्क्रीनशॉट वेगवेगळ्या महिला व मुलींचे त्याच्यात जमा करून ठेवले, सेव्ह करून ठेवलेले होते. अशा या आरोपीला अ, अटक केली असून त्याची पोलीस रिमांड कस्टडी घेतलेली आहे. तपासात असे निष्पन्न झाले की तो वेगवेगळ्या मुलींना इंस्टाग्रामवर फॉलो करीत होता व मेसेज पाठवून त्यांना ब्लॅकमेल करून video call, nude video call करायचा तो अ, सांगत होता. ज्यांनी ऐकलं नाही त्यांचे बनावट अ, फोटो आणि व्हिडिओ तयार करून तो समाज माध्यमावर पाठवत होता. अशा प्रकारे तो ब्लॅकमेल करत होता.
असे एकूण किती गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत किंवा याच्या त्याची ज्या जे इसम आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
बॅकग्राऊंड.
पहिल्यापासून हे करत होतो असं?
आपला तपास चालू आहे अजून, आतापर्यंत तसं काही निष्पन्न झाले नाही. आपण एक जाहीर आवाहन पण केलेलं आहे की ज्या महिलांना त्यांनी यापूर्वी त्रास दिलेला असेल त्यांनी पुढे यावं आणि पोलीस संबंधित पोलिसांनी जाऊन त्यांनी एफ आय आर दाखल करावी.
सर, किती आता मुली आलेल्या आपल्याकडे, म्हणजे आता?
आपल्याकडे अजून तपास चालू आहे, अजून आकडा आकडा काय आत्ता सांगता येणार नाही.